नमस्कार. सध्या निवडणुकीचं वातावरण आहे. आपलं संघटन महाराष्ट्रामध्ये मजबूत असतानाही आम आदमी पक्षाने महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचा निर्णय का घेतला, या संदर्भात अनेक तर्कवितर्क सध्या केले जात आहेत. तुम्हाला आठवत असेल की महाराष्ट्रात मी स्वतः संजय सिंग यांना 3-4 वेळा घेऊन आलो, आणखी काही नेत्यांना घेऊन आलो, मोठमोठ्या सभा झाल्या, कार्यकर्त्यांचे मेळावे झाले. हे सगळं महाराष्ट्रामध्ये आम आदमी पक्षाचं संघटन चांगलं आहे हे दाखवण्यासाठी पुरेसं होतं. मग असा निर्णय अचानक का घेण्यात आला? तर मागील काही वर्षांमध्ये घडलेल्या घटना बघितल्यात, मग त्याच्यामध्ये आपले सत्येंद्र जैन असतील, मनीष सिसोदिया असतील किंवा स्वतः मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल असतील, यांना काहीही करून राजकारणातून संपवायचं, त्यांना बर्बाद करायचं हे धोरण ठरवून भारतीय जनता पक्ष वागत आला. आणि याच्यापेक्षा जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या सुडाच्या आणि फाटाफुटीच्या राजकारणामुळे देश रसातळाला जायला लागला. आज तुम्ही रुपयाची किंमत बघा, शेअर बाजार बघा किंवा आणखी काय असेल, ज्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या, ज्या गोष्टी आपल्याला पूर्वी 1 रुपयामध्ये मिळायच्या त्या आता 4-4, 5-5 रुपयांना खरेदी कराव्या लागतात. हे सगळं महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये चांगली परिस्थिती असताना घडते. सत्तेचा गैरवापर करून अनेकांना तुरुंगात डांबलं जातं आहे, लोकांमध्ये फूट पाडली जाते, देश काही शे वर्ष मागे जावा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण केली जाते. याच्यातून जर वाचायचं असेल तर आपल्या जागा किती निवडून आल्या आणि महाराष्ट्रात काही आपली सत्ता येणार आहे का याचा विचार करण्यापेक्षा भारतीय जनता पक्षासारखी एक वृत्ती, मी पुन्हा एकदा म्हणतो की ही वृत्ती या राजकीय पटलावरून मागे हटली गेली, त्याला खीळ बसली पाहिजे. ह्या हेतूने आपल्या संघटनेच्या हिताचा बळी देऊनसुद्धा आम आदमी पक्षाचे अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया आणि इतरांनी हा निर्णय घेतला. त्याच्यामुळे कार्यकर्ते नाराज झाले तरी हा निर्णय घेतला. याच्यावरून या विषयाचं महत्त्व किती आहे, भाजपाला महाराष्ट्राच्या बाहेर, राजकारणाच्या बाहेर, सत्तेबाहेर ठेवणं हे आताच कसं सगळ्या देशाचं कल्याण आहे हा विचार करून आम आदमी पक्षाच्या नेत्यांनी हा निर्णय घेतला. कार्यकर्ते जरी नाराज असले तरी ते मनापासून महाविकास आघाडीचा प्रचार करतील, कारण ह्या भूमिकेमागचे काय आहे, भूमिकेमागे काय विचार आहे हे कार्यकर्त्यांना तर पूर्णपणे कळून चुकले. त्यामुळे स्वतःच्या स्वार्थाशिवाय स्वतःची सत्ता येण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांचा हिरिरीने प्रचार करतील अशी मला खात्री आहे. महाराष्ट्राला महायुती सरकारच्या बेजबाबदार वर्तनापासून आणि दिवाळखोरीपासून वाचवायचं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
पुन्हा भेटत राहूया वेगवेगळे विषय घेऊन पुढील भागामध्ये.